नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आपण येवती तलावावरती आहोत. अ, काल परवा अ, येवती तलावातून सांडव्यातून पाणी वाहू लागलं किंवा येवती तलाव भरला गेला असं बोललं जात होतं. आता अधिकाऱ्यांनीही या ठिकाणी भेट दिलेली आहे. काही ग्रामस्थ हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय आपलं नाव काय?
माझं नाव जीवन कुमार शंकर चव्हाण. सध्या काल जी वृत्तवाहिनीवर जे आम्ही पाहिलं की तळं ऐंशी टक्के भरलं आहे, ती आम्ही ती बघायसाठीच आलो नेमकं तळं ऐंशी भरल्यावर कुठे येतं पाणी. पण सध्या बघितलं तर ती अधिकाऱ्यांनी दाखवल्याप्रमाणे तळं ही खूप कमी आहे. तळं एक सत्तावीस अठ्ठावीस टक्के भरलं आहे आता चालूला. ती बातमी आहे ती समजा त्या बातमीमध्ये काही तथ्य तथ्य नाही. आणि त्या बातम्या आहे ती आम्ही ती लोकांचे पाहुण्याचे फोन यायला लागले की बाबा तुमचं तळं एवढं एवढं भरलं आहे, तुम्ही काय करता ब गेलता नाही, त्यासाठी तर आम्ही बघायला आलतो इकडं. तर इथं बघितलं तर परिस्थिती अजिबात तशी काही नाही. तळं सत्तावीस ते अठ्ठावीस टक्केच्या आसपास फक्त भरलेलं आहे.
भ्रमनिरास झाला म्हणायचं, तळं भरलं नाही.
भ्रमनिरास नाही की आम्ही सत्तावीस अठ्ठावीस टक्के असतं तर रोपळे पेनूर हा जो रस्ता आहे खेड्याला जोडणारा, तो हा रस्ता रोपळ्याच्या अलीकडे बंद पडला असता रस्ता, कारण की त्या पुलावरनं पाणी वाहतं ऐंशी पंच्याऐंशी धरण झा तळं झाल्यावर. पण तसं काय नाही, आणखीन पाणीच कुठे हिथंच पाणी नाही, तिथं कुठं पाणी यायचं, वाहत नाही का कोरडा पडला सांडवा.
ते सांडवा होत नाही. तर ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण ऐकून घेतोय. काय सांगाल येवती तलावाच्या बाबतीत काय माहिती आहे तुम्हाला?
काय तलावामध्ये पाणी खूप खूप कमी आहे आता चालूला.
बर.
ज्यावेळेस ऐंशी नव्वद शंभर टक्के ज्यावेळेस भरलेलं असतं त्यावेळेस सांड वाह वाहिली जाते.
हं. हं. आ, किती हं, किती वेळा अ, सांड आतापर्यंत वाहिली काय माहिती आहे का?
ते तर आता चालूला परिस्थिती नाही तशी. होय, माझ्यासमोर तर एक दोन तीन वेळेस वाहिली.
बर.
हां, मला कळतं आहे असं.
हं.
हो.
तर आता एक साधारणपणे आपण येवती तलावाचे दृश्य पाहतोय. ग्रामस्थांचंही म्हणणं आपण ऐकून घेतलेलं आहे. सत्तावीस ते अठ्ठावीस टक्के पाणीसाठा आत्ता येवती तलावामध्ये आलेला आहे. पावसाळा अजून बाकी आहे आणि पाऊस असाच राहिला तर निश्चितपणानं महिन्या दोन महिन्यात याची पाणी पातळी आणखी चांगल्या पद्धतीनं वाढ होईल अशी अपेक्षा आहे. खरं तर मोडनिंब, आष्टी असेल, शेटफळ असेल किंवा माढा तालुक्याचा भाग काही आणि मोहोळ तालुक्याच्या काही भागातून सोर्सेस या ठिकाणी जे आहे व इन्कमिंग वॉटर जे आहे ते आता सातत्यानं चालू आहे. गेल्या एक महिन्या दीड महिन्यापूर्वी अकरा टक्केपर्यंत प तलावाची पातळी होती, आता ती सत्तावीस टक्क्यापर्यंत गेलेली आहे. पाऊस जर असाच राहिला तर निश्चितपणानं यामध्ये पाणी पातळीमध्ये वाढ होईल, त्यात शंका नाही. परंतु सध्या तरी येवती तलावातली जर आपण दृश्य पाहिली, येवती तलावावरून आपण थेट आहोत, तर या ठिकाणी सत्तावीस ते अठ्ठावीस टक्के पाणीसाठा झालेला आहे आणि निश्चित निश्चितच आगामी काळामध्ये यातील पाणीसाठा वाढ होऊ शकते. सध्या तरी कुठल्याही अफवांवरती विश्वास कोणी ठेवू नये, कारण पाणीसाठा जो आहे तो फक्त सत्तावीस ते अठ्ठावीस टक्के आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, येवती.